शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे उद्या पैठण दौऱ्यावर असून संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या भव्य मैदानावर ठाकरे यांची जनसंवाद सभा पार पडणार आहे. यावेळी संत एकनाथच्या नियोजित विविध प्रकल्पाचे भूमिपूजन ठाकरे यांच्या हस्ते संपन्न होणार असून या दरम्यान संत एकनाथचे चेअरमन सचिन घायाळ हे आपल्या हजारो समर्थकांसह उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षात प्रवेश करणार आहे. या सभेसाठी खासदार संजय राऊत, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी खासदार चंद्रकांत खैरे, तालुका प्रमुख मनोज पेरे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या सभेची संत एकनाथ साखर कारखाना परिसरात जय्यत तयारी करण्यात आली आहे. सभेसाठी भव्य वॉटरप्रूफ डोम मंडप उभारण्यात आलाय. परिसरात भव्य स्वागत कमानी तसेच डिजिटल बोर्ड लक्ष वेधून घेत आहेत. परिसरात प्रत्येक पोल आणि रस्त्यावर भगवे झेंडे लावण्यात आल्याने परिसरात भगवेमय वातावरण तयार झाले आहे. राज्यातील सत्तांतरानंतर उद्धव ठाकरे हे पैठणला पहिल्यांदा येत असून उद्याच्या सभेत ते काय बोलतात याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले. सभास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी पाहणी केली असून उद्या सभास्थळी पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त राहणार आहे. सभा यशस्वी करण्यासाठी कारखाना संचालक भाऊसाहेब पिसे, एकनाथ नवले, आबासाहेब मोरे, बाबासाहेब शिंदे, सुनील घायाळ, गणेश पवार, अमोल घायाळ आदी परिश्रम घेत आहेत. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.